नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Sk Smart Learning YouTube चॅनलवर. आपण या अगोदर रेल्वे भरतीचा एक व्हिडिओ आणला होता NTPC graduate लेवलवर. आजचा आपला व्हिडिओ हा 12th पासवर असणार आहे, पण फक्त पात्रता अशी की 12th pass पाहिजे, पण मिनिमम 50% गुणांसह, मिनिमम 50% गुण मिळालेले पाहिजे तुम्हाला 12वीमध्ये. ओके, नंतर तुमची कोणती का स्ट्रीम असे ना, तुम्ही आर्ट्स केलेलं असो, कॉमर्स असो किंवा सायन्स असो, सर्व काही चालेल, फक्त 50% गुण पाहिजेत. तर यामध्ये एकूण 4 पदे आहेत, त्यांचं बेसिक, वय, Syllabus सर्व काही पाहणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये. तर पहा, पहिलं पद आहे कमर्शियल कम तिकीट सुपरवायझर. तर या पदासाठी बेसिक असणार आहे 21,700 रुपये, वय आहे 18 ते 30 वर्ष आणि यासाठी जागा आहे 2424. ओके, दुसऱ्या क्रमांकाचं पद आहे अकाउंट्स क्लर्क कम टायपिस्ट. हे बघा, 21,700 म्हणजे तुमचा पगार 40,000 तुम्ही समजून घ्या. Accounts clerk cum typist basic आहे 19,900, 19,900 बेसिक म्हणजे 35,000 पगार असेल. टायपिंग पाहिजे यासाठी, 18 ते 30 वर्ष वय आहे आणि जागा आहेत 394. आता हे जे वय आहे 18 ते 30, 18 ते 30, 18 ते 30, यामध्ये पुढे चालून सांगतो तुम्हाला की रिझर्वेशन असणार आहे ते SC ST OBC साठी वगैरे, त्यामध्ये रिलॅक्सेशन कसं आहे ते सर्व काही पाहू. आता सध्या आपण जागा 394 आहेत. ओके, तर तिसरं पद आहे ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट, 19,900 बेसिक, वय आहे 18 ते 30 वर्ष, यासाठी सुद्धा टायपिंग पाहिजे आणि जागा आहेत 163. ओके, नंतर ट्रेन्स क्लर्क चौथं पद, 19,900 बेसिक, 18 ते 30 वर्ष वय आणि 77 जागा. या टोटल जागा आहेत 3058. 12वी बेसवरच्या, ग्रॅज्युएशन बेसवरच्या त्या जागा वेगळ्या आहेत, तो आपण व्हिडिओ आणलेला आहे, तो एक वेळा पाहून घ्या. बघा, आता एज रिलॅक्सेशन आपण जे बोललो की एज रिलॅक्सेशन कसं असणार आहे, SC ST साठी 5 वर्ष असेल. समजा ह्या 18 ते 30 आहे तर SC ST चा मुलगा किंवा विद्यार्थी 35 वर्षापर्यंत अप्लाय करू शकतील आणि OBC साठी असेल 3 वर्ष म्हणजे 33 वर्षापर्यंत. नंतर बघा, यामध्ये रिझर्वेशन आहे व्हर्टिकल आहे बाकी सर्व कॅटेगरीसाठी, म्हणजे ST, SC, ST आणि OBC साठी व्हर्टिकल रिझर्वेशन असेल. व्हर्टिकल रिझर्वेशन म्हणजे समजा त्या मुलाने जर ओपनचा कट ऑफ क्लिअर केला तर त्याला त्या जागेमध्ये घेतलं जाईल ओपनच्या, आणि SC ST साठी एक वेगळी जागा तो दुसरा मुलगा घेतला जाईल. ओके, पण हॉरिझॉन्टल मध्ये असं होत नाही. हॉरिझॉन्टल फक्त आहे एक्स सर्व्हिसमॅन आणि PWD म्हणजे आपल्या अपंगांसाठी वगैरे त्यांसाठी हॉरिझॉन्टल रिझर्वेशन आहे. म्हणजे या मुलाने जर ओपनचा जरी कट ऑफ क्लिअर केला तरी यांना या स्पेसिफिक कॅटेगरी मधून घेतलं जाईल, त्यांना ओपन मधून ग्राह्य धरलं जाणार नाही.
तर हे झालं. आता आपण फी पहा. जनरल, OBC आणि EWS साठी 500 रुपये फी आहे. रेल्वे ही फी रिफंड करत असते. फक्त तुम्हाला CBT 1 साठी जावं लागेल. जी पहिली एक्झाम होणार आहे तुमची पहिल्या स्टेजसाठी, त्यासाठी जावं लागेल, परीक्षा देऊन यावं लागेल. त्यानंतर तुम्हाला ते 400 रुपये रिफंड करतील. 500 फी असेल, 400 रिफंड होतील. बाकी SC, ST, ex serviceman आणि female, EBC, economic backward class, transgender यांसाठी 250 फी आहे आणि रिफंड 250 होईल. तर याची लास्ट डेट आहे बघा 27 नोव्हेंबर 2025 पर्यंत ह्या फॉर्मसाठी अप्लाय करू शकता. आता हे झालं ओव्हरऑल. आपण याचा स्पेसिफिक Syllabus काय आहे तो पाहू. यासाठी बघा CBT 1 म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट जी होते, जी पहिली आपली चाचणी असेल, पहिली जी टेस्ट असेल, त्यामध्ये बघा CBT 1चा Syllabus पाहून घ्या. जनरल नॉलेज किंवा जनरल अवेअरनेस किंवा करंट अफेअर्स हे सर्व यामध्ये विचारलं जातं. 40 गुणांसाठी असेल. मॅथ्स असेल 30 गुणांसाठी, 30 प्रश्न असतील आणि जनरल इंटेलिजन्स किंवा रिझनिंग किंवा त्यालाच आपण बुद्धिमत्ता म्हणतो, हे 30 मार्क असतील 30 गुणांसाठी, 30 प्रश्न असतील 30 गुणांसाठी आणि टोटल क्वेश्चन झाले 100 आणि यासाठी 90 मिनिटे म्हणजे 1.5 तास दिलेला असेल. ओके, हे झालं CBT 1, 100 question आणि 90 मिनिटे, 1.5 तास. याचा Syllabus पहा. मॅथचा specific number system, decimals, factors, mensuration, time and work, time and distance, simple and compound interest, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, प्रॉफिट अँड लॉस म्हणजे नफा तोटा, एलिमेंटरी अल्जेब्रा, जॉमेट्री, ट्रिग्नॉमेट्री आणि एलिमेंटरी स्टॅटिस्टिक्स हे असेल मॅथ्सचा पोर्शन. नंतर जनरल इंटेलिजन्स रिझनिंगमध्ये, बुद्धिमत्तेमध्ये असेल analogies, numbers and alphabetical series, similarities and differences, relationship, analytical reasoning, syllogism, jumbling, Venn diagram, puzzle, data sufficiency, नंतर स्टेटमेंट्स अँड कन्क्लुजन. एखादं स्टेटमेंट दिलं जाईल, त्याचं कन्क्लुजन काय निघतं, त्याचा निष्कर्ष काय निघतो, आपल्याला ऑप्शनमधून शोधावा लागेल. नंतर decision making, maps, interpretation and graphs हा असेल रिझनिंगचा टॉपिक. नंतर जनरल नॉलेजमध्ये बघा, तेच करंटचा टॉपिक, एक वर्ष अगोदरपर्यंत करंट अफेअर्स तुम्हाला माहिती पाहिजे. हिस्ट्री इतिहास, जिओग्राफी भूगोल, सोशल सायन्स, सायन्स, इकॉनॉमिक्स हे सर्व टॉपिक्स तुम्हाला करावे लागतील. स्कोरिंगचे सब्जेक्ट हे मॅथ्स आणि रिझनिंग असेल. ज्याचं मॅथ्स आणि रिझनिंग पक्का आहे तो नक्कीच पोस्ट घेऊन जाईल, कारण जनरल नॉलेज विचारण्यासाठी तुम्हाला त्यांना खूप असं पूर्ण जग आहे, ते कुठलंही काही विचारू शकतात. पण ज्याची मॅथवर पकड आहे ना, तो नक्कीच पोस्ट घेऊन जाईल. 1/3 निगेटिव्ह मार्किंग असेल, त्यामुळे क्वेश्चन जर येत असेल तरच अटेम्प्ट करायचं आहे, अदरवाईज स्किप करायचं आहे. नंतर बघा, यामधून पात्र झाल्यानंतर CBT 2 होईल. CBT 2 general knowledge किंवा मग जनरल अवेअरनेस 50 प्रश्न 50 मार्क, मॅथ्स 50 प्रश्न 50 मार्क, रिझनिंग म्हणजे बुद्धिमत्ता 50 क्वेश्चन आणि 50 मार्क, टोटल मार्क्स झाले 120 आणि क्वेश्चन झाले 120 आणि यासाठी बघा वेळ सेम असेल 90 मिनिटे, म्हणजे 1.5 तास असणार आहे. ओके, Syllabus हा नियरली CBT 1 आणि CBT 2 जवळपास सारखा असतो, फक्त CBT 2 मध्ये लेवल अप झालेली असते, कारण CBT 2 ला पात्र झालेले विद्यार्थी, सॉरी CBT 1 ला पात्र झालेले विद्यार्थी CBT 2 ला येतात. ओके, आता बघा टायपिंग टेस्ट कशी आहे. ज्या या दोन पदासाठी जी टायपिंग रिक्वायर्ड आहे, अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट आणि ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट, यांसाठी टायपिंग टेस्ट अशी होईल की हिंदी 25 शब्द प्रति मिनिट आणि इंग्लिश 30 शब्द प्रति मिनिट. यासाठी कोणतंही सर्टिफिकेट वगैरे तुम्हाला देण्याची आवश्यकता नाही, फक्त एक टेस्ट होईल तुमची आणि ती फक्त क्वालिफाईंग नेचरवर असेल. त्यासाठी त्या टायपिंगचे मार्क्स पूर्ण ओव्हरऑल कट ऑफमध्ये मोजले जाणार नाहीत. ओके, तर ठीक आहे, हे सर्व काही पूर्ण एक्झाम पॅटर्न वगैरे पाहून घ्या. असा पूर्ण पॅटर्न असतो की हे ओके, हे जागेंचं वगैरे झालं, आपण जे सांगितलं की हा किती वेळ आहे, किती क्वेश्चन आहेत, किती मार्क्स आहेत, हे सर्व एक आपल्या डोक्यामध्ये पूर्ण फिट पाहिजे. ओके, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.